छोट्या दोस्तांनो नमस्कार. गमभन मराठी भाषा कार्यशाळेच्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत. गमभन मराठी भाषा कार्यशाळेत आम्ही वेगवेगळे उपक्रम घेतो. तसाच एक उपक्रम होता कविता लेखन. ह्यात आम्हाला सांगितले होते माझ्या अंगणात ह्या शब्दांचा उपयोग करून आम्हाला एक कविता बनवायची होती. तर अशीच मी एक कविता बनवलेली आहे, ती मला तुमच्या सगळ्यांच्या समोर सादर करायची आहे. तर आता मी माझी कविता सादर करत आहे. माझ्या कवितेचं नाव माझ्या अंगणात. माझ्या अंगणात आहे चाफा, सुगंध आहे ह्याचा चांगला. जाई जुई गुलाब चमेली, फुलपाखरांची तर मजाच भारी. विविध रंगी फुलपाखरांनी सजली माझी बाग सारी. दुसरीकडे उगतो जास्वंद, मातीत रुजतो माझा आनंद. सुंदर आहे माझे अंगण, रात्री असे हे माझे तारांगण. लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला नका विसरू. धन्यवाद.
मी विहाना विशाल सुपल तुमच्यासमोर दोन ओळी कविता सादर करत आहे. माझ्या अंगणात लावली मी पणती, तिला मी म्हणाली, पणती ग पणती, मला तुझ्यासारखं जळू दे, गरिबांच्या झोपडीत उजेड मला नेऊ दे. दुसऱ्या दिवशी माझ्या अंगणात आली परी, तिला मी म्हणाली, परी ग परी, मला तुझ्यासारखं होऊ दे, उंच आकाशात भरारी मला घेऊ दे. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, मी सर्वज्ञ पाटील. आपली भेट आधी झालीच असेल. गमभन या कार्यशाळेत मला सांगितले होते एक कविता रचायला. त्याचं शीर्षक होतं माझ्या अंगणात आणि ती मी अशी रचली आहे. माझ्या अंगणात फुले फुलती, माझ्या अंगणात मुले खेळती, माझ्या अंगणात झाडे हसती, माझ्या अंगणात मोर नाचती, माझ्या अंगणात पक्षी गाती, माझ्या अंगणात आनंद भोवती, माझ्या अंगणात सुगंधी माती, असा माझा सुंदर अंगणात गोड गीत गाती नाती. धन्यवाद. मला वाटते की तुम्हाला ही कविता आवडलीच असेल. जर आवडली असेल तर नक्की कॉमेंट बॉक्समध्ये टाका आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि हाईप करायला विसरू नका. धन्यवाद.